नमस्कार मंडळी, तर आज मी म्हणजे माझ्या मेन्यूमध्ये आज एकदम साधं सिंपल नेहमीप्रमाणे. तर सगळ्यात आधी तर इथं आहे वरण, एकदम मस्त गरमागरम आत्ताच बनवलेलं आहे. त्यानंतर इथे मटार राईस, जे माझं सगळ्यात जास्त फेवरेट आहे. इथे मेथीची भाजी आहे डाळ टाकून, सध्या सीझन आहे मेथीची. तर इथे मेथीचा पराठा, मेथीची पुरी एकच होती आणि इथे मी थोडीशी चपाती घेतलेली आहे. तर असा आहे माझा आजचा मेन्यू. आज खूप उशीर झाला आहे सगळ्या कामाला, आज माहिती आहे एक वाजून गेलेला आहे, रोज काय लवकर. तर चला, भूक खूप लागलेली आहे, सकाळी नुसता चहा पिलेला आहे, नाश्त्याला पण काही नव्हतं. तर चला गरमागरम असं जेवण, साधं सिंपल नेहमीप्रमाणे. हा मस्त असं फोडणी देऊन वरण बनवलेलं आहे. सगळ्यात जास्त मला मटर राईस खूप आवडतं. इथे आहे टमॅटोचं लोणचं, मेथीचा पराठा. दही राहिली असती तर एक नंबर लागलं असतं, दही नाही आहे. पराठा ना माझ्या मोठ्या मुलाला ना दोन टिफिन बनवून द्यावं लागतं, एक स्नॅक्सचा आणि एक लंचचा. तर स्नॅक्ससाठी मी पराठा बनवला होता आणि पुरी बनवली होती, पण त्याला पुरी नाही आवडली. न आवडण्याचं कारण टेस्टी तर आहे, पण आता भाजी खूप आहे म्हणला, त्यामुळे नाही खात म्हणला. लहान मुलं कसं ना हिरव्या पालेभाज्या जास्त नाही खात, पण एक नंबर लागते. ज्यांना मेथी आवडते त्यांना ही पुरी आवडणारच. एकदम अशी क्रिस्पी वरण. वरण मी खूप छान बनवते, बघू पण शकता, दिसायला पण एकदम मस्त टेम्पटिंग दिसते. बस याच्यासोबत ना दही असली पाहिजे असते, मग काय. चटणी मस्त आहे. मेथीची भाजी, मेथीचा पराठा, मेथीची पुरी.
आज ना एक तास लेट झालं जेवणाला. आज मला ना माझं एक दुसरं चॅनल आहे ब्लॉगिंगचं, तिथे मला ब्लॉग टाकायचा होता, त्यामुळे ते एडिटिंग वगैरे करून वेळ झाला. हा जर मेन्यू असतो ना, तर मी घरी जो स्वयंपाक बनवलेला आहे ना मुलांसाठी ते तोच असतो. तुम्हाला जर वाटत असेल मी वेगळा मेन्यू काहीतरी घेऊन यावा तर मला कमेंटमध्ये सांगा. मी ना भाजीतल्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं खाते, टमाटे वगैरे सगळं सगळं.
मटार राईस, सगळ्या राईसमध्ये माझं मटार राईस खूप फेवरेट आहे. तर जेवण झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. अजून छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेन. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त खा.